कणे येथे गणेश दिनकर म्हात्रे यांच्या घरावर वीज पडून घराला आग लागल्याची घटना घडली. नुकसान झालेल्या कुटुंबियांना भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. कणे येथे गणेश दिनकर म्हात्रे यांच्या घरावर वीज पडून घराचे पत्रे, भांडी, कपडे, फोटोग्राफीचे सामान व इतर वस्तूंचे नुकसान झाले. साधारण 1.5 ते 2 लाखाचे नुकसान झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. सदर घटनेची माहिती मिळताच भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. 25,000 रुपयांचा धनादेश, 30 हजारांचे पत्रे देऊन मदतीचा हात दिला. या घटनेमुळे गणेश म्हात्रे या गरीब शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. या परिस्थितीत त्यांना वैकुंठ पाटील यांनी जी मदत केली ती लाख मोलाची असल्याची भावना बाधित कुटुंबियांनी व्यक्त केली. यावेळी दिलीप पाटील, माजी सरपंच कुणाल पाटील, धीरज पाटील, संजय म्हात्रे, मनोज पाटील व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. अचानक ओढवलेल्या संकटामुळे बाधित कुटुंबियांना सरकारी मदत मिळेल याची वाट न पाहता वैकुंठ पाटील यांनी मदत केल्याने नुकसानग्रस्त कुटुंबियांना मोठा आधार मिळाला आहे.
वीज पडून आपल्या घरात खूप नुकसान झालेलं आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील इथे आलेले आहेत. त्यांनी आपल्या घरातले जेव्हा काही वस्तू आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे ते सर्व पाहणी केलेली आहे. आपल्याकडे आल्यानंतर त्याने आपल्याला एक चेक पण दिलेला आहे आणि आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की जे आपल्या घरावरची जी पत्र आहेत ती पत्र पण तुम्ही जेवढे लागतील तेवढे घेऊन जा. काय सांगाल याबाबत, त्यांचं कसे आभार मानाल?
आभार तर मला पहिल्यापासून होतं, कारण मला जे काही वस्तू पाहिजे असेल ना ते दादाहीच मदत केली. पहिल्यापासून जेव्हा स्टुडिओ टाकला तेव्हापासून दादाहीच मदत केली. तिथे दादा कधी पण कॉल केला तरी मला कॉल लगेच उचलून मला काही प्रॉब्लेम असेल तर तो असतो.
आता काय आपल्याला सहकार्य केलेलं आहे?
आता कसं माहिती आहे, घरातलं माझं सगळं झालं आणि मला म्हणजे चांगलंच माहिती, म्हणजे पहिल्यापासून चांगलं करताय आणि आता पण चांगलंच करताय.
काय केलेलं आहे आता तुमच्यासाठी?
आता माझ्याची मदत केली सर्व. माझ्या घराचं आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे ते पत्र वगैरे दिलं काही आणि मला 25,000 चेक दिलं.
आज वैकुंठ शेठ आपल्याकडे आले, आपल्याला सहकार्य केलेलं आहे, कसं वाटतं आपल्याला? रडू नका. आज तुमचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, ते काय पूर्ण नुकसान काय भरून काढणार नाही, पण त्यांनी आपल्याला खरंच सहकार्य केलेलं आहे. नाही, आज तुमच्या एवढं मोठं संकट उभं राहिलं आहे, ते उभे राहिलेले आहेत आपल्या पाठीशी.
काल रात्री 9 वाजल्याच्या सुमारास ही अशी घटना घडली, आग लागली. गावातील ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य केलं, त्याच्यामुळं आग विझवण्यात सहकार्य झाला. त्याच्यानंतर आपल्या गावातले संजय पाटील आहेत, त्यांनी चांगलं एकदम योगदान देऊन स्वतःच्या यांनी म्हणजे स्वतःच्या जीवावर बेतून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यासोबत गावातली जेवढी तरुण मंडळी होती त्यांनी पण त्यांना साथ दिली आणि ती आग विझवण्यात यशस्वी झालो. आज आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे वैकुंठ शेठ पाटील आज आपल्याला इथे स्वतः येऊन त्यांच्या घराचे जेवढे काही पत्रे फुटले किंवा घरातलं काही नुकसान झालंय त्याची पाहणी करून त्यांना सांगितलं जेवढी तुम्हाला काही मदत लागेल तेवढी तुम्हाला देईल. आणि आता काही चेकच्या स्वरूपात त्यांना एक चांगली रक्कम पण दिलेली आहे. तर त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
हे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.